भारतातील औषधी वनस्पतींमध्ये चर्चेचा झाड म्हणजेच काळा धोतरा. याचे शास्त्रीय नाव दतुरा मेटल असं आहे. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. हे झुडूपसदृश्य झाड 2 ते 3 मीटरपर्यंत उंच वाढते. याची पाने मोठी, पसरट व किंचित गडद हिरवी किंवा काळ्या रंगाची असतात. फुल मोठी तुरेबन्यासारखी, सहसा जांभळट किंवा पांढरी दिसतात. याच्या टोकाला दंतासारखे टोकदार कडे असतात, तर फळ गोलसर काट्यांनी झाकलेले दिसते. धोत्र्याला आयुर्वेदात महत्त्वाचं स्थान आहे, परंतु तो अत्यंत विषारी असल्यामुळे औषध म्हणून वापर धोकादायक ठरतो. याच्या पानाचा व बियांचा धूर जुने काळी अस्थमाचे झटके शांत करण्यासाठी सुगंधन म्हणून वापरला जात असे. वेदना कमी करण्यासाठी पाने उष्ण करून सुजलेल्या जागी बांधली जातात. काही ठिकाणी त्वचारोगामध्ये बारीक पूड बनवून बाह्योपचारात देखील याचा उपयोग होतो. धोत्र्याची विषारी बीज व पान अल्कलॉइड्सने समृद्ध असतात, ज्यामुळे हृदयावर व मज्जासंस्थेवर परिणाम होतात. म्हणून या वनस्पतीचा उपयोग फक्त जाणकार वैद्याच्या मार्गदर्शनाखालीच केला पाहिजे. लोकमान्य परंपरेत याला काळा जादू किंवा तांत्रिक विधी यांच्याशीही जोडून पाहिलं जातं. अशा प्रकारे हा काळा धोतरा निसर्गातील एक गूढ, आकर्षक पण तितकाच धोकादायक औषध.